नमस्कार, आज आपल्याला जायचं आहे पुणे शहरात. पार्किंगच्या वादातून महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना पुण्यातील खराडी भागात घडली आहे. पार्किंगच्या वादातून एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार समोर आलाय. महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महिला घरात पळून गेल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा CCTV footage देखील समोर आलाय. पुण्यातील चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खराडी परिसरात पार्किंगच्या वादातून वाद झाला. वाद एवढा विकोपाला गेला की 10 ते 15 जणांच्या टोळक्याने सुरुवातीला महिलेच्या चारचाकी गाडीची तोडफोड केली, ज्यात गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. त्यानंतर महिलेच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महिला घरात पळून गेली. पेट्रोल चारचाकी गाडीवर पडल्याने गाडीने पेट घेतला, ज्यात चारचाकी गाडीची शीट जळाली असून महिला सुदैवाने वाचली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पुण्यातील हा सर्व प्रकार CCTVत कैद झालाय, ज्यात 10 ते 15 जणांचं टोळकं वेगवेगळ्या दुचाकीवरून महिलेच्या गल्लीत येतात. वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या उभा करून ते महिलेच्या घराकडे जातात. विशेष म्हणजे सर्वांच्या हातात लाट्या काट्या असल्याचं स्पष्ट दिसत आहे. काहींनी तोंडाला रुमाल बांधल्याचं पाहायला मिळत आहे. हे सर्व टोळकं महिलेच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी गाडीवर हल्ला करतात. गाडीची तोडफोड केल्यानंतर काही जण लगेचच पळून जातात. याचवेळी यातील एक जण महिलेच्या दिशेने पेट्रोल फेकतो, तसेच हातातील माचीस पेटवून ती महिलेच्या घराकडे फेकतो. मात्र संबंधित महिला घरात पळून गेल्याने कारला आग लागल्याचं पाहायला मिळत आहे. जर महिला घरात पळून गेली नसती तर मोठी दुर्घटना घडली असती. पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्वच आरोपींना ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. महेश राजे यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली आहे. महेश राजे व या प्रकरणातील आरोपी हे एकाच परिसरात राहतात. त्या दोघांच्या मध्ये पार्किंगवरून वाद सुरू होता. 17 फेब्रुवारी रोजी त्यांच्यात वाद भडकला आणि 13 जणांनी येऊन राजे आणि यांची एक चारचाकी गाडीची तोडफोड करून नुकसान केलं. त्या ठिकाणी असलेली एक दुचाकी सुद्धा आरोपींनी पेटवली. महेश राजे यांची भाडेकरू असलेल्या महिला देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यामुळे या महिलेच्या अंगावर सुद्धा आरोपींनी पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेने तिथून पळ काढल्यामुळे अनुचित प्रकार घडला नाही. आता या संपूर्ण प्रकरणी पोलीस तपास करत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.